नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कासेगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान जयंत केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रथी महारथी टॉपचे नंदी विविध भागातून लांबचा प्रवास करून मित्रांनो नंदी दाखल झालेत. आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. मैदान मित- अद्याप चालू झालं नाही आणि गाठीचे लाईव्ह लॉट्स निघाले तर कोण कोणत्या गटात पळणार ही सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur या मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झाला आहे. बकासूरच्या पायरीत चर्चा होती संभाजीनगर एक्सप्रेस लखन किंवा घोटच्या सर्जासोबत अशा दोन तीन नंदींसोबत मित्रांनो बकासूरचं नाव घेतलं जात होतं. परंतु मित्रांनो, बकासूरचा आजचा पायरा नवीनच आहे. मागच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी चिचेगावकरांचा जलवा आणि दशम हिंद केसरी bakasur ए वन जोडी आज आपला पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढील अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर आजच्या मैदानात येणार नाही, परंतु लवकरच मथुर आपल्या घाटावरती दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.